आज कोणता दिवस आहे?
What day is it today?
आज रविवार आहे.
It is Sunday today.
आज सुट्टी आहे.
It is holiday today.
तू अभ्यास केला का?
Did you study?
हो, मी अभ्यास केलं.
Yes, I studied.
उद्या तुझी शाळा आहे का?
Is there school tomorrow?
हो, उद्या माझी शाळा आहे.
Yes, there is school tomorrow.
खेळू नको.
Don't play.
अभ्यास कर.
Do study.
आपल्या मैत्रिणीसोबत खेळू नको.
Don't play with your friends.
माझ्यासोबत खेळ.
Play with me.
मी तुझ्यासोबत आहे.
I am with you.
माझ्यासोबत चल.
Come with me.
कुठे?
Where?
बाहेर खेळायला.
To play outside. Friends, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share आणि सबस्क्राईब करा.
तर please like, share आणि सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.